उद्या 27 शनिवारी आणि परवा 2 दिवस आयपीएल फॅन पार्क, म्हणजे जशा आयपीएलच्या मॅचेस होतात त्याच धर्तीवर आयपीएल सारखं स्टेडियम उभं केलं जातं आणि तिथे मॅचेस, फॅन्स, म्हणजे विविध खेळ असतात, ते सगळे केले जातात आणि आयपीएलचा पूर्ण आनंद त्या स्टेडियमवर लुटला जातो. त्यासाठी ही पत्रकार परिषद केलेली आहे. त्या पत्रकार परिषदेला बीसीसीआयचे अमित सिद्धेश्वर साहेब आज आलेले आहेत. त्यांचं मी सर्वप्रथम इथे स्वागत करतो. पत्रकार परिषद खरी त्यांचीच आहे, फक्त मी इंट्रोडक्शन करतोय. आमच्या असोसिएशनचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहात. आपण सर्व इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खास करून तुमचं विशेष आभार की मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांची सभा आहे, सर्व पत्रकार तिकडे गेलेला असताना आपण विनंतीला मान देऊन पुढील संपूर्ण माहिती अमित सिद्धेश्वर.
नमस्कार, माझं नाव अमित सिद्धेश्वर आहे. मी बीसीसीआय मुंबईहून आलेलो आहे. सगळ्यात पहिले तर सगळ्यांचे मनापूर्वक आभार वेळ काढून इकडे आल्याबद्दल हे आयपीएल फॅन पार्कच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी. आयपीएल फॅन पार्कचा जो प्रयोग आहे, पिछले मागचे एक 7-8 वर्ष झाले बीसीसीआय चालवत आहे आणि यावर्षी खूप प्रचंड चांगला रिस्पॉन्स मागच्या वर्षांपासून मिळत आलेला आहे. त्याच्यामुळे हे वाढून आता पूर्ण देशाभरात 50 शहरांमध्ये हे आयपीएल फॅन पार्कचे प्रयोग होत आहेत. आणि सांगायला फार गर्व वाटतोय की महाराष्ट्रात चार शहरांमध्ये हे आयपीएल फॅन पार्कचे प्रयोग होणार झालेले आहेत. तर ह्याच्यात सोलापूर, कोल्हापूर आणि नागपूर नंतर आता हे आयपीएल फॅन पार्क या येणाऱ्या विकेंडला रत्नागिरीत होणार आहे. 27 आणि 28 एप्रिलला प्रमोद महाजन क्रीडा संकुल या मैदानावरती आयपीएल फॅन पार्कचं आयोजन होणार आहे. आणि आपल्याला जेव्हा स्टेडियमला जाऊन मॅच बघायची असते, आपल्याला एक तिकीट विकत घ्यावं लागतं आणि तिकीट घेऊन आपल्याला मॅचला जायची एक सोय असते. या आयपीएल फॅन पार्कचं सगळ्यात मोठी उपलब्धी ही आहे की हे पूर्णपणे निशुल्क आहे. नागपूरचे जितके पण क्रिकेट प्रेमी जनता जी आहे आपली, त्यांच्यासाठी ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तिकीट किंवा शुल्क नाही लागणार आहे. सो रत्नागिरीचे जेवढे पण क्रिकेट प्रेमी लोक आहेत, त्यांच्यासाठी ह्याची एंट्री एकदम निशुल्क असणार आहे. ह्याच्याच बरोबर जेवढे पण लहान मुलं किंवा बाकी वर्गातले जे लोक येतात, त्यांच्यासाठी पण खूप साऱ्या सोयी केलेल्या आहेत. वेगवेगळ्या गेम्स त्याच्यामध्ये एक आयोजन असणार आहे. प्लस आयपीएल फॅन पार्कचे जे पूर्ण प्रयोग जे होतात, ह्याच्यामध्ये मुलांपासून आणि प्रौढ लोकांपासून सगळ्यांच्या एक बसण्याची आणि सगळ्याची पूर्ण एक व्यवस्था व्यवस्थित करण्यात येणार आहे. 27 तारखेला ज्या दोन मॅचेस होणार आहेत त्या आहेत, दुपारची जी मॅच असणार आहे ती दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्सची आहे आणि दुसरी जी मॅच आहे ती लखनौ सुपर जायंट्स आणि राजस्थान रॉयल्सची होणार आहे. त्याच प्रकारे रविवारी ज्या दोन मॅचेस होणार आहेत त्या गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि संध्याकाळी चेन्नई सुपर किंग्स आणि सनरायझर्स हैदराबाद ह्यांच्यामध्ये हे चार मॅचेस दाखवण्यात येणार आहेत. गेट्स दुपारी 2:30 वाजता दोन्ही दिवशी उघडण्यात येतील आणि लोकांना, जसं मी सांगितलं, निशुल्क एंट्री असणार आहे या आयपीएल फॅन पार्कमध्ये. हे आयपीएल फॅन पार्क एक्झॅक्टली कसं होतं आणि ह्याच्यामध्ये लोकांचा कसा प्रतिसाद होतो आणि ते कसे येऊन तिकडे मॅचेसची मजा घेतात, एक स्टेडियम सारखं एक ऍटमॉस्फिअरचा एक एन्जॉयमेंट मिळतं त्यांना, ह्याचा एक छोटासा एक तुम्हाला एक उदाहरण देण्यासाठी एक 3 मिनिटाचा एक छोटासा व्हिडिओ आहे. सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की थोड्या वेळासाठी आपण टीव्ही स्क्रीनकडे लक्ष देऊया आणि त्याच्यानंतर हे प्रेस कॉन्फरन्स पुन्हा कंटिन्यू करूया. ते प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे या आयपीएल फॅन पार्कला आणि रत्नागिरीमध्ये जसे खेळप्रेमी आणि क्रिकेटप्रेमी जी जनता आहे आणि आमची पण ह्याच्यामधून पण हाच आम्हाला प्रतिसाद मिळेल आणि असाच सपोर्ट आयपीएल फॅन पार्कला मिळेल ह्याचीच आमची आशा आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट या आयपीएल फॅन पार्कमध्ये ही होणार आहे की एक लकी ड्रॉचं आयोजन करण्यात येणार आहे आणि जे लोक येणार आहेत त्यांना सगळ्यांना अशा प्रकारचं एक कुपन दिलं जाणार आहे आणि ह्या कुपनचा एक भाग त्या लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये टाकण्यात येणार आहे आणि दोन्ही मॅचेसच्या मध्ये इनिंग्स ब्रेकमध्ये या लकी ड्रॉचं आपण उद्घाटन करणार आहे. आणि जसं आपण बघता इकडे आयपीएलच्या टीम्सची जर्सी जे सगळ्या प्लेयर्सने ऑटोग्राफ केलेली आहे, ही अशी जर्सी त्या लकी ड्रॉ मध्ये जो कोणी जिंकेल त्याला ही अशी जर्सी मिळणार आहे. दुसरी सगळ्यात मोठी उपलब्धी या आयपीएल फॅन पार्कमध्ये अशी आहे की समजा फॉर एक्झाम्पल दिल्ली आणि मुंबईची मॅच जी अरुण जेटली स्टेडियममध्ये होणार, ती मॅच जेव्हा तिकडे चालू आहे, जी आपली रत्नागिरीची जी जनता आहे ती आयपीएल फॅन पार्कमध्ये येऊन मुंबईच्या टीमला किंवा त्यांच्या आवडत्या आयपीएल टीमला कसा सपोर्ट करतोय, कसं त्यांचा हे वाढवतं त्यांचं, ते दाखवण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ इकडनं रत्नागिरीमधून आपण कॅप्चर करणार आहोत, जो वर्ल्ड फील्डमध्ये पूर्ण जगात दाखवला जाईल की रत्नागिरीमधली जे क्रिकेट प्रेमी लोक आहेत ते आयपीएल फॅन पार्कमध्ये येऊन त्यांच्या टीमचा कसा उत्साह करतायत आणि त्यांचं कसं प्रोत्साहन करतायत. सो हे दोन तीन गोष्टी नवीन ज्या ऍड झाल्या आहेत, त्याच्याने या आयपीएल फॅन पार्कचा ओव्हरऑल एक इमेज एक वाढली आहे. लोकांच्या सपोर्टमुळे ह्याचा अजून जास्त प्रचार करून हे अजून मोठं करण्याचा प्रयत्न केला गेला आहे.
आयपीएलच्या
प्रमाणे मागच्या वेळेस पण 3-4 वर्ष आले रत्नागिरीमध्ये हे आयपीएल फॅन पार्कचं आयोजन झालेलं आहे. 5 ते 8 हजार लोकांची उपस्थिती असेल.
गेल्या वेळी 10,800ची ही कुपन संपली होती. ती जी कुपन आपण एंट्रीला आतमध्ये बांधून पाठवतो ना, ती 10,800ची कुपन होती आणि एक 200-150 लोक आपले मेंबर्स, म्हणजे असोसिएशनचे मेंबर्स, हे ते सगळे असे. तर गेल्या वर्षीचा हे आहे मुंबई इंडियन्स बरोबरचा 10,800 ही संपली होती. म्हणजे साधारण आता स्टेडियमची उंची वाढवली आपण, म्हणजे थोडी मोठी केलेली आहे. एक साधारण 12 ते 13 हजार लोक निश्चितपणाने तिथे असतील. भारतीय क्रिकेट बोर्ड आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्या माध्यमातून आयपीएल फॅन पार्क, आयपीएलच्या सामन्यांचा आनंद आपल्या शहरामध्ये एक मैदानामध्ये आयपीएलचा पूर्ण सेटअप उभारून जसं मैदानावर फील होतं तसं फील देण्याचा प्रयत्न गेले अनेक वर्ष बीसीसीआय करतंय. बीसीसीआयच्या माध्यमातून हा कार्यक्रम रत्नागिरीमध्ये आज होतोय. ratnagiri जिल्हा क्रिकेट असोसिएशन त्यामध्ये सहभागी आहे. समस्त रत्नागिरीकरांना विनंती करतो, उद्या दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध मुंबई इंडियन्स ही मॅच 2:30 वाजता तिची एंट्री आहे. तसंच रात्री लखनौ सुपर जायंट्स आणि राजस्थान रॉयल्स अशी रात्री मॅचेस आहेत. आणि परवा रविवारी गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू, त्यानंतर चेन्नई सुपर किंग आणि सनरायझर्स हैदराबाद ह्या मॅचेस उद्या आणि परवा 2 दिवस होणार आहे. समस्त रत्नागिरीकरांना माझी एक विनंती आहे, आयपीएलचा थरार, आयपीएलचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येने इथे या लहान मुलांना आणि मोठ्यांना इथे वेगवेगळे खेळण्यासाठी वेगवेगळे फनी गेम्स आणि अन्य गोष्टी देखील आहेत. हा संपूर्ण थरार अनुभवण्यासाठी आपण तिथं उपस्थित राहावं ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.